हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. माळशिरस तालुक्यातील संगमगावच्या तलाठी हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर त्यासाठी बक्षीस पाच हजार ठेवण्यात आलेले. जर कोणाला सापडले तर संगमगावातील शेतकऱ्याशी संपर्क साधावा, त्या व्यक्तीस पाच हजार बक्षीस देण्यात येईल. हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. माळशिरस तालुक्यातील संगमगावच्या तलाठी हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर संगम गावातील शेतकऱ्यांना संपर्क साधावा. युवासेनेच्या वतीने त्यांना पाच हजाराचं बक्षीस देण्यात येईल. हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. माळशिरस तालुक्यातील संगम गावातील तलाठी हे गेले दहा ते पंधरा दिवस झालं संगम गावात आलेले नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची अं, भरपूर कामे पेंडिंग पडलेली आहेत. आम्ही युवा सेनेच्या वतीने माळशिरस तहसीलला वारंवार संपर्क केला आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की तलाठी म- संगमला येत नाहीत, तरी आम्हाला न- तलाट्यांना तात्काळ येण्यास विनंती करण्यात यावी किंवा त्यांचा जो अ, कारभार आहे तो दुसऱ्याकडे कोणाकडे तरी चार्ज देण्यात यावा अशीही मागणी करण्यात करण्यात आली होती. परंतु आज तागायत तहसीलने कोणाकडे चार्ज दिलेला नाही. तर आमची युवा सेनेच्या वतीने तहसीलला विनंती आहे की तो चार्ज आहे तो तात्काळ कोणाकडे देण्यात यावा. आणि आज आम्ही चार्ज न दिल्यामुळे आज युवा सेनेच्या वतीने आम्ही हलगीनाद आणि अं, दौंडीनाद आंदोलन आम्ही इथे माळशिरसमध्ये करून पाच हजार बक्षीस जो जे ज्यांना तलाठी सापडेल, संगमगावचा तलाठी सापडेल त्यांच्यासाठी पाच हजाराचा आम्ही बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि जर कोणाला तलाठी सापडले तर त्याला आम्ही युवा सेनेच्या वतीने तात्काळ पाच हजार बक्षीस देऊ, ही मी युवा सेनेच्या वतीने विनंती करीत आहे.